Hello everyone, Megha's food डायरीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण रव्यापासनं अगदी सोपा आणि हलका फुलका नाश्ता कसा बनवायचा ते बघूयात. तर इथे आपल्याला घ्यायचं आहे अर्धा कप रवा आणि तेवढंच म्हणजे अर्धा कप पाणी ॲड करायचं आहे. 1 कप रवा असेल तर 1 कप पाणी ॲड करायचं आहे. आणि मी इथे घेतलं आहे 1/4 कप दही. 1/4 कप म्हणजे साधारण छोटं 2 ते 3 चम्मच दही घेतलं तरी चालेल. दही नक्की ॲड करा, ह्यामुळे आपला नाश्ता छान फुलणार आहे बघा. आणि ॲड करायचं आहे 2 चम्मच ऑइल. आता ह्याचं एक फाईन असा पेस्ट बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता बॅटर आपलं रेडी आहे. हे मी एक बॉलमध्ये ट्रान्सफर करून घेते. आता आपल्याला ॲड करायचं आहे जिरे, चवीपुरतं मीठ आणि अगदी चिमूटभर साखर. ह्यामुळे टेस्ट एन्हान्स होणार आहे आपली. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक 10 मिनटं ह्याला रेस्ट देऊया. आता इथे आपल्याला घ्यायचं आहे कुठलंही पॉट घ्या तुम्ही, प्लेट घ्या चालेल. मी इथे केक टिनचा वापर करते किंवा कटोरी घेतली तरी चालेल. ह्याला ऑइलने आपण ग्रीस करून घेऊया. ह्यामुळे बॅटर चिकटणार नाही आणि इझिली नाश्ता आपला बाहेर निघेल. 10 मिनटं झाली बघा. आता ॲड करायचं आहे बेकिंग सोडा. ह्यामुळे नाश्ता फ्लफी व्हायला हेल्प होईल. जर का बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही इनोचाही वापर करू शकता. मिक्स करून घेऊया. आणि केक टिनमध्ये ह्याला आपण ट्रान्सफर करून घेऊया.
अगदी हलकं असं टॅप करून घ्यायचं आहे बघा, ह्यामुळे जे एअर बबल असेल ते निघून जाईल. आता जाऊया गॅसकडे. इथे मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं आहे बघा. ह्याला आपल्याला आता वाफेवरती शिजवायचं आहे. वरून थोडंसं मी तिखट आणि मीठ स्प्रिंकल केलं आहे. त्याऐवजी तुम्ही चाट मसाला किंवा मॅगी मसालाही स्प्रिंकल करू शकता. ह्याने छान आपल्या नाश्त्याला छान टेस्ट येईल. आता एक 10 मिनटं ह्याला छान शिजवून घेऊया वाफेवरती. तोपर्यंत आपण चटणी कशी बनवायची ते बघूया. ह्यासाठी मी घेतलं आहे 2 स्पून ऑइल. गरम झालं की इथे ॲड करायचं आहे जिरे आणि आपल्याला इथे लागणार आहे बघा टमाटर, 2 मिरच्या घेतल्या मी हिरव्या, कांदा घेतला आणि लसूण. सगळं मी रफली चॉप करून घेतलं आहे, कारण आपल्याला ह्याची एक फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची. ह्याला परतून घ्यायचं आहे आपल्याला 2 मिनटं. आता ॲड करायचं आहे चवीपुरतं मीठ, लाल तिखट आणि छान परतून घ्यायचं आहे. आणि आता ॲड करायचं आहे कोथिंबीर, मिक्स करून घेऊया आणि एक फाईन असं पेस्ट बनवून घेऊया. पाणी ॲड करायचं नाही आहे यामध्ये. तुम्ही बघू शकता चटणी आपली रेडी आहे. आता नाश्ताही आपला शिजला आहे बघा छान वाफेवरती.
आणि चटणीला एक तडका दिला आहे मी. ह्यामध्ये जिरे, मोहरी आणि सुकलेल्या मिरच्या ॲड केल्यात. आता पीसेस कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त स्पॉन्जी आणि छान फ्लफी झालाय, मस्त जाळीदार झालाय बघा आपला नाश्ता. हे बघा चटणी पण आपली खूप छान टेस्टी आणि कलरही बघू शकता तुम्ही किती मस्त आलाय. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी मेघा's फूड डायरीला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत खुश रहा, खात रहा.